गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये एका सराईत गुन्हेगाराला अवैधरित्या पिस्टल घेऊन फिरताना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या गुन्हेगारावर यापूर्वी हत्येच्या गुन्ह्यासह 17 गंभीर गुन्हे दाखल असून त्यामुळे तो अंबरनाथमध्ये कुणावर हल्ला करण्याच्या तयारीत होता का या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केलाय. अंबरनाथ पश्चिमेच्या जावसई वाघवाडी परिसरात एक इसम बंदूक घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी या भागात जाऊन या इसमाची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचं पिस्टल आणि 3 गोळ्या आढळून आल्या. त्याचं नाव जेम्स फ्रान्सिस असून त्याच्यावर यापूर्वी हत्येच्या गुन्ह्यासह एकूण 17 गंभीर गुन्हे दाखल आहेत. हत्येच्या प्रकरणात जेलमधून जामिनावर बाहेर आल्यानंतर तो बंदूक घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. दरम्यान अंबरनाथ शहर हे राजकीय हत्यांसाठी बदनाम असून शहरात आजवर डझनभर राजकीय हत्या झाल्यात. त्यातच निवडणुकांना 4 महिने बाकी असताना हा सराईत गुन्हेगार बंदूक घेऊन फिरताना सापडल्यानं अंबरनाथमध्ये कुणावर गोळीबार करण्याचा त्याचा कट होता का या अनुषंगाने पोलिसांचा तपास सुरू आहे.
अंबरनाथ पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 18/5/25 रोजी संध्याकाळी आम्ही जावसई परिसरामध्ये गस्त करीत असताना अशी खबर मिळाली की वाघवाडी परिसरामध्ये एक इसम अवैध गावठी शस्त्र घेऊन फिरत आहे. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्टल व 3 जिवंत रावण आम्हाला त्याच्या ताब्यात हे मिळून आले. गुन्हा रजिस्टर क्रमांक 443/25 भारतीय हत्यार कायदा 325 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीची पार्श्वभूमी पाहता त्याच्यावर एकूण 17 गुन्हे आहेत. त्याच्यामुळे खुनासारखा गंभीर गुन्हासुद्धा आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.